नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. दिवाळी सुरू झालेली आहे आणि आज धनत्रयोदशी म्हणजेच दिवाळीतील दुसरा दिवस आहे. दिवाळीत धनत्रयोदशीला खूप महत्त्व आहे. या दिवशी धनाची पूजा केली जाते. देवांचे वैद्य धन्वंतरी यांची देखील पूजा करतात. धन्वंतरीसोबतच लक्ष्मी, श्री गणेश आणि देव कुबेर या देवतांची देखील पूजा केली जाते. या दिवशी पूजेमध्ये झेंडूच्या फुलांचा उपयोग केला जातो. धनत्रयोदशी दिवशी धन्वंतरी यांचा फोटो यांचं पूजन केलं जातं आणि गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. समुद्रमंथनातून धन्वंतरी हे अमृतकुंभ घेऊन प्रकट झाले होते. त्यांना विष्णूचा अवतार देखील मानले जाते. धन्वंतरी हे देवांचे वैद्य आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे सर्वांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करायची आहे. धनत्रयोदशीला यमदीपदान केलं जातं. हा दिवा यमाला दान केला जातो. हा दिवा करण्यासाठी तेल, कणिक, गव्हाचं पीठ, तेल आणि थोडी हळद, पाणी घालून हा दिवा कणिक मळून दिवा बनवायचा आहे आणि हा चार वातीचा दिवा बनवायचा आहे. त्याची वात दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवावी. यामुळे अकाली मृत्यू येत नाही, तसेच भय देखील वाटत नाही. या दिवशी संध्याकाळी श्रीसूक्त वाचावे. गोड नैवेद्य दाखवून हा दिवा हा दिवस आनंदाने साजरा करावा. अशा प्रकारे धनत्रयोदशी साजरी करावी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा.